शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते, शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात. जिल्हा परिषदेचे आरक्षण जाहीर झाल्यामुळे इच्छुकांची भाऊगर्दी पक्षात मोठ्या प्रमाणात वाढू लागली आहे. आता वेणगावमधून प्रियंका ऋषिकेश पवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे वेणगावमधून त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे वेणगावमध्ये आता प्रियंका पवार मोर्चे बांधणी करतायत. महिलांशी बांधिलकी असणाऱ्या या महिला असून महिलांशी चर्चा सध्या वेणगावमध्ये करताना दिसून येत आहेत. जिल्हा परिषद निवडणूक लढवायची असा निर्धार प्रियंका पवार यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे त्यांचे पती ऋषिकेश पवार यांची त्यांना साथ आहे. तसंच बँकिंग क्षेत्रामध्ये लोकांच्या मदतीनं धावणाऱ्या म्हणून त्यांचा परिचय सध्या आहे. आदिवासी वाड्यांमध्ये सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये मदत करताना त्या आपल्याला दिसून येत आहेत. तसंच कोविडच्या काळात मदतीला धावणाऱ्या म्हणून त्यांची ओळख आहे. VikasNama, कर्जत. तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.